नमस्कार काका.
नमस्कार.
कुठले गाव तुमचं?
मी कोकणातला खेड मुर्डे.
ओके, खेडमधले काका आहेत.
मुर्डे गाव.
मुर्डे गाव. तुमचा जन्म कुठे झाला?
माझा जन्म खेडमध्येच झाला.
खेडमध्ये जन्म झाला आणि मग मुंबईला तुम्ही आला.
हो, साधारणतः हा माझा एक्सपिरियन्स 40 वर्षे आहे.
40 वर्ष.
मी 10वी नंतर इकडे आलो. LPला 10वीचा लास्ट पेपर देऊन त्याच दिवशी मुंबईला बसलो.
मग जे मग आता
तिथून माझं हे सफर चालू झालं. मी पहिल्यांदा चेंबूरला, चेंबूर नंतर खार, खार नंतर दहिसर.
ओके. जे आता आपली पोरं जी कोकणामधली जी मुंबईला यायला मागत नाही त्यांना काय सांग?
तर माझी सुद्धा मुलं आहेत दोन, चांगली जॉब आहेत, एक इंजिनियर आहे, एक दुसरा पण इंजिनियर आहे. त्याच्यामुळं असं आपण शंका काढतो ही चुकीची बाब आहे. मत धरा हे आहे, मुंबईला चांगलं बघितल्यावरती ना तुम्हाला आणखीन काय घेण्यासारखं आहे. कामं पण भरपूर आहेत, फक्त आपलं डोकं पाहिजे.
बरोबर, बघितलं. त्यामुळे असे चांगले चांगले अनुभव मुंबईमध्ये, कोकणामधून बाहेर मराठवाडा, विदर्भ या सर्वांमधून मुंबईमध्ये, आपलं मुंबई आपली राजधानी आहे, त्यामुळे इथे या, इथे कमवा, इथे व्यवसाय करा आणि आपल्या सुजलाम सुफलाम आपल्या मुंबईला परत करूया. इकडे वर्चस्व आपलं करूया, आपल्या मराठी लोकांचं वर्चस्व करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.